नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI, TRTI, सारथी, महाज्योती आणि ARTI या संस्थांमार्फत राबविण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासंदर्भात उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने CET कधी होणार हा प्रत्येक उमेदवाराच्या मनामध्ये प्रश्न होता. याबाबतची सगळ्यात मोठी अपडेट आत्ताची अशी आहे की विद्यार्थी मित्रांनो बघा की BARTI डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यामार्फत जी CET घेण्यात येणार आहे, तर आता या CET बाबतच्या तारखेसंदर्भातलं पत्र अगदी 10 सप्टेंबर आजचं पत्र आपल्याला इथे दिसून येईल. त्याच्याबाबतची जी महत्वाची सूचना अशी आहे की महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार सन 2025-26 करिता BARTI, TRTI, सारथी, महाज्योती व ARTI या संस्थांमार्फत राबविण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता BARTI पुणे मार्फत घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे ज्याला आपण CET असं म्हणतो, तर या CET चे वेळापत्रक व प्रवेशपत्र याबाबतची सगळ्यात महत्वाची अपडेट अशी आहे की या CET संदर्भात त्यानुसार एंट्रन्स जी होणार आहे तुमची CET ती 14 सप्टेंबर 2025 ते 27 सप्टेंबर 2025 या कालावधीत आयोजित करण्यात येत असून याबाबतचे सविस्तर वेळापत्रक पुढील प्रमाणे, म्हणजे सविस्तर वेळापत्रकाचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. तर आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट अशी आहे की पुढच्या 4 दिवसामध्ये तुमची CET ची परीक्षा सुरू होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांना येणाऱ्या CET च्या परीक्षेसाठी ऑल the best. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.